Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
विश्व 24 न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तौफिक शेख अनेक वर्षानंतर जनवात्सल्यावर. सुशीलकुमार शिंदेंची राष्ट्रवादीच्या नेत्यांनी घेतली भेट, चाय पे चर्चेने गोडवा वाढला. सोलापूर शहर काँग्रेसचे अध्यक्ष चेतन नरोटे आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष भारत जाधव यांच्या अध्यक्षतेखाली काँग्रेस आणि राष्ट्रवादी पक्षाचे पदाधिकारी हॉटेल लोटस येथे एकत्रित बैठक घेऊन सकारात्मक चर्चा केली. यापुढे कोणताही वाद न वाढविता दोन्ही पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी हातात हात घालून महाविकास आघाडीच्या वतीने भाजपाच्या चुकीच्या धोरणाविरुद्ध लढण्याचा निर्धार व्यक्त केलाय. यानंतर काँग्रेस आणि राष्ट्रवादी पदाधिकाऱ्यांनी जनवात्सल्य निवासस्थानी माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांची भेट घेऊन चाय पे चर्चा करत दोन्ही पक्षातील गोडवा वाढविला. यामध्ये विशेष करून तौफिक शेख यांनी लक्ष वेधले. 2014 साली काँग्रेस सोडल्यानंतर शेख हे MIM पक्षात गेले होते. सुमारे 7 वर्षानंतर ते जनवाद झाल्यावर दिसून आले. यावेळी सोलापूर शहर काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष चेतन नरोटे, राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर अध्यक्ष भारत जाधव, काँग्रेसचे कार्याध्यक्ष संजय हेमगड्डी, प्रदेश चिटणीस किसन मेकाले, माजी नगरसेवक आरिफ शेख, माजी नगरसेवक तौफिक शेख, प्रवीण निकाळजे, विनोद भोसले, युवक अध्यक्ष गणेश डोंगरे, माजी युवक अध्यक्ष अंबादास बाबा करगुळे, राष्ट्रवादीचे नेते मंडळी शंकर पाटील, शफी इनामदार, जनार्दन कारमपुरी, तौफिक शेख, प्रमोद गायकवाड, जुबेर बागवान, ॲडव्होकेट केशव इंगळे, शकील मौलवी, तिरुपती परकी पंडला, सुशील बंदपट्टे, श्रीकांत वाडेकर, शरद गुमटे, सुनील सारंगी यांच्यासह दोन्ही पक्षाचे पदाधिकारी उपस्थित होते. विश्व 24 न्यूजसाठी प्रतिनिधी अतुल सोनकांबळे. विश्व 24 न्यूजला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा व चॅनलला सबस्क्राईब करा व पाहत रहा विश्व 24 न्यूज, हर पल आपके साथ.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.